देते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज माझा हैप्पी बर्थडे आहे, तर मला हॅपी बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी बर्थडे
अरे माझा हैप्पी बर्थडे आज.
बाळा सकाळीच म्हणलं बाळा. केकला हॅपी बर्थडे म्हणतो.
तुमच्या गोट्याचं पण आज आहे ना?
होतच आहे आज.
खरा बर्थडे का पण तो तुमच्या गोट्याचा?
मग खरंच आहे आज 16 जून.
हां.
कोणाचा बर्थडे?
15 तारखेला आईचं पोट दुखत होतं रात्रीचे, पण 12च्या नंतर होईल. शाळा उघडली तर पहिलाच दिवस होता शाळेचा. सहावीला होते मी तेव्हा. असं होतं मला. मी चुकून ठेवले त्याचा जन्मतारीख.
हां.
मम्मी, दूध तू गेला का बंद कर ना, प्यायचंय मला.
हा दे दे थांब.
आता चॉकलेट.
आज बनती कारल्याची भाजी. आणि इकडे दूध बघा, कालचं पण आहे आजचं पण आहे, तर दोन दोन दूध आहे. तर दूध काय पित नाही आहे.
दूध नाही, भात आहे ते.
ये सोनू दूध नाही पिता,
काय?
नाही पिता आहे. रात्री म्हणे भूक लागली म्हणे, रात्री 3 बिस्किटं खाल्ले.
सकाळ उठल्या उठल्या म्हणतो भात का नाही बनवलं मला?
तर रात्री भात मागत होता, रात्री काही भात नाही गाऊन नव्हतं त्याला, बिस्किट दिले पण बिस्किट खाल्ले. किती खाल्ले? 3 खाल्ले होते का?
त्याला बेसन आणि भात आवडलं होतं, त्याच्यामुळे तो भात मागत होता.
हां का.
खाय म्हणलं, खाल्लं नाही म्हणतो माझं पोट भरलं. सकाळचं भात होतं म्हणून मी ठेवलं नाही, नाही तर ठेवलं असतं.
आणि
आणि नाही जेवली ती, जेवलीच नाही काल रात्री जेवलीच
हां ते उतू गेलं पाय. तर आता बनवलं आहे पोहे नाश्त्याला, तर पोहे खायचे आता.
दे चमचा.
इथं पोहे बनवले, बघू शकता मस्त छान.
दे चमचा.
आज बनवले पोहे. तर लाईट का म्हणून नाही लावलं, उजेड नाही पडत राहिलं.
गॅस का चालू पण? इकडे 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 इकडे.
दूध उतू गेलं तिकडे.
नाही ना. काय होतं दूध लावलंय ग इथं काल उभे मी, त्याच्यामुळे मी खाली उभी राहून कारले कापू राहिले.
ते चॉकलेट कोणी खाल्लंय त्याच्यात?
हा दे कॉफी पितो.
मी जेव्हा याच्यात त्याच्यातून एक चॉकलेट खाल्ला, त्याने मी मोठी होईल.
तर कॉफी पितो आता मस्त बऱ्याच दिवसांनी.
क्यों कॉफी नहीं है?
नेस कॅफे पाहिजे ना, तर नेस कॅफे आहे का त्याच्यात? चांगले आहे का पण? एक कॉफी होईन का पण याची? पाहू दे मला कपात टाकून, पहिले कपात टाकून. दूध तापलंय का? तर मस्त कॉफी पितो आता छानपैकी.
मला कुणाली पसंद आहे.
तर इथं कॉफी बनली आता, रेडी झाली कॉफी. इकडे काय कारले असे फ्रीजमध्ये याच्यात ठेवले डबड्यात.
टाकायची शिजत
आता पोरं दूध पिऊ राहिले. आज कस काय दूध पिऊशी वाटलंय, काल तर पिले नाही, आज पिऊ राहिले.
तेच राहते म्हणले ना बंद करायचं ते त्यांना असं ताप होतो.
मग
कारले फ्रीज मध्ये कोण म्हणते याच्यात टाकायचे शिजायला.
आता मस्त कॉफी पितो छानपैकी.
शिजायला टाकायचे. कडू आहेत वाटतं कारले, रस नाही राहिला. शिजून तो.
थोडा कडसूर लागतो चहा कॉफी. आणि मी काय पिते? तर आज मंडे आहे, तर आज जायचं आहे कामावर. तर बघू आज पोर्टरच मारावं लागणार आहे, कारण पैसेच नाही राहिले आता. तर चला आता ब्लॉग होतोय तिकडं. म्हणजे कारले उकडायला टाकले का? इकडं दूध उतू गेलं पाय, गेलं गेलं उतू गेलं.
करा ना बंद गॅस, गॅस बंद कर तिकडे फिरवा.
सांडलं थोडंसं. इकडं दूध प्यायला बसलाय बाळा. कडू आहे.
ठेवली मी कांदा.
तर कॉफी पिली, आता पोहे खायची इच्छा होणार राहिली. अरे माझं पाणी प्यायचं विसरून गेलो मी आज, पाणीच पिलो नाही सकाळी, डायरेक्ट कॉफी पिलो, पाणी प्यायचं राहून गेलं. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.